खरंच वास्तुशास्त्राचे मूळ ग्रंथ काय सांगतात? भूमी उतार अर्थात भूमिप्लव या तिसऱ्या भागात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, खरंच भूमी उतार कोणत्या दिशेचा असावा? तर मित्रांनो, भूमिप्लव किंवा उताराच्या संदर्भात विश्वकर्मा प्रकाश ग्रंथात फारच छान विवेचन केलेलं आहे. ग्रंथकर्ते म्हणतात, पूर्व प्लवे भवे लक्ष्मी राग्नेयाम शोकमादेशत याम्याम इति यमोदार नैऋत्यच महाभयम पश्चिमे कलह कुर्या द्वाययाम मृत्युमादेशत उत्तरे वंशवृद्धी शा दिशाने रत्नसंचया. या श्लोकाचा अर्थ मित्रांनो असा आहे, ज्या भूमीचा उतार पूर्वेकडे आहे ती लक्ष्मीकारक समजावी, आग्नेयकडे उतार असल्यास शोककारक, दक्षिणेकडे मृत्यूकारक, नैऋत्येस महाभय, पश्चिमेस कलहकारक, वायव्यस मृत्यूकारक, उत्तरेस वंशवृद्धी, ईशान्येस रत्नलाभ. अर्थात पूर्व, उत्तर आणि ईशान्येकडे भूमी उतार असावा असा याचा अर्थ आहे. तर मित्रांनो, यामध्ये नैसर्गिक उताराला अन्यन्य साधारण महत्व आहे ही बाब आवर्जून सांगावीशी वाटते. मित्रांनो, असंच मी एका वास्तुविजिटला गेल्यानंतर या श्लोकाचा गैरअर्थ घेतल्याचा माझ्या निदर्शनास आले. त्या घरामध्ये दक्षिणेकडील बेडरूमपेक्षा उत्तरेकडील हॉल एक पायरीने खाली होता, पूर्वेकडील हॉल त्यापेक्षा खाली. फक्त एक हजार स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये अशा प्रकारच्या रचना केल्या होत्या. या घरामध्ये वास्तू विजिट करत असताना मित्रांनो, एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये जात असताना मीच ठेचकळून पडता पडता वाचलो. इथे निक्षून सांगावंशी वाटते, ग्रंथकर्त्याने भूमी उतार अर्थात वास्तूच्या नैसर्गिक उताराला विशेष महत्त्व दिलेलं आहे, भवनाला नाही. तर मित्रांनो, आपली सोय आणि वास्तुशास्त्र याचा समन्वय साधता आला पाहिजे. शास्त्राला कुठेही गालबोट लागता कामा नये. मनुष्यलय चंद्रिका अध्याय एक श्लोक एकोणीस मध्ये देखील पूर्वेचा उतार समृद्धीदायक, उत्तरेचा उतार धनदायी आणि ईशान्येचा उतार शुभदायक सांगितलेला आहे. तसेच मयमतम, मानसारण, अपराजित प्रथा इत्यादी मान्यताप्राप्त ग्रंथातही पूर्व, उत्तर, ईशान्य हा उतार शुभप्रद सांगितलेला आहे. म्हणून वास्तूचा उतार अर्थात भूमी उतार उत्तर, ईशान्य आणि पूर्व या दिशेस असावा. दक्षिणेकडे जाणारा उतार वैश्य वर्गासाठी आणि पश्चिमेकडे उतार शूद्र वर्गासाठी लाभप्रद ठरेल असे विधान केवळ बृहत्संहितेत आढळते. याबाबत माझे वास्तुशास्त्रातले गुरुवर्य यनाम गिरवळ सर म्हणतात, वास्तुविषयक स्वतंत्र ग्रंथ लिहिणाऱ्या विद्वानात वराहमिरांचा समावेश होत नसल्यामुळे वराहमिरांचे मत एकाएकी संबोधावे लागते. इतर कोणत्याही मान्यताप्राप्त ग्रंथात दक्षिण आणि पश्चिमेकडील भूमिप्लव शुभप्रद मानलेला नसल्यामुळे या संदर्भाचा निर्णय वराहमिरांच्या मताविरुद्ध स्वीकारणे क्रमप्राप्त आहे. Prabhakar jangam, मंगल ज्योतिष वास्तू संशोधन केंद्र, विनायक नगर, ईश्वरपूर.